राज्यभरात गुढीपाडव्याचा उत्साह. मुंबई, पुण्यासह अनेक शहरामध्ये विविध शोभायात्रा, नेते सुद्धा शोभायात्रेत सहभागी. आज शिवतीर्थावर राज ठाकरेंची तोफ धडाडणार. राज ठाकरे महायुतीत सामील होण्याची घोषणा करणार का याकडे लक्ष. भाजपासोबतच्या भेटीगाठींनंतर आजच्या मनसेच्या मेळाव्याला महत्त्व. जागा वाटपावरून वातावरण तापल्यानंतर आज महाविकास आघाडीची पत्रकार परिषद. सांगलीच्या जागेबद्दल भूमिका स्पष्ट होण्याची शक्यता. संजय राऊत, विशाल पाटील यांच्यामध्ये वार पलटवार. चंद्रपूरच्या सभेतून मोदींच्या ठाकरे काँग्रेसवर टीकेच्या तोफा. ठाकरेंच्या सेनेचा नकली सेना असा उल्लेख, तर काँग्रेसला कडू कारल्याची उपमा. मंत्री तानाजी सावंतांचा पुतण्या धनंजय सावंतांचं मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी शक्ती प्रदर्शन. सावंत धाराशिवमधून लढण्यास इच्छुक. अर्चना पाटील यांच्या विरोधात कार्यकर्त्यांची नाराजी. जळगावनंतर रावेरमध्ये सुद्धा भाजपाला धक्का. श्रीराम पाटलांचा शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश. पवारांकडून उमेदवारीची सुद्धा घोषणा.